यंदाचा महाराष्ट्र केसरी पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ ठरला. गादीवर झालेल्या अंतिम सामन्यात तांत्रिकच्या आधारे पृथ्वीराज याने सोलापूर जिल्ह्याचा महेंद्र गायकवाड याच्यावर विजय मिळवत महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी ठरला. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड ठरला. विजेत्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा आणि थार चारचाकीची चावी प्रदान करण्यात आली. याप्रसंगी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष संजय सिंग संजय सिंग, राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस, आयोजक राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमदार संग्राम जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी आमदार अरुण काका जगताप, आमदार सुनील शेळके, आमदार नितीन पवार, आमदार सुनील अण्णा टिंगरे, आमदार बाळासाहेब आजबे, अतुल बेनके, आमदार देवेंद्र भुयार, आमदार यशवंत माने, राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ आणि आमदार संग्राम भैया जगताप सोशल फाउंडेशनच्या वतीनं अहिल्यानगर येथील स्वर्गीय बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरीत रविवारी महाराष्ट्र केसरी किताबाची अंतिम लढत गादीवर पार पडली. किताबाची अंतिम लढत महेंद्र आणि पृथ्वीराजची रंगतदार ठरली. डोक्याला डोकी भिडली. ब्ल्यू कॉस्ट्यूम धारण केलेल्या महेंद्रनं सुरुवातीला आक्रमक पावित्र्य घेतला, मात्र त्यात ताकदीनं पृथ्वीराजनं प्रतिकार करत गुण घेऊ दिला नाही. एक मिनिटानंतर दोघांच्या खात्यावर एकही गुण धारण केला नाही. महेंद्रला निष्क्रियतेचा इशारा देण्यात आला. महेंद्रच्या प्रशिक्षण जर्सी कॉस्ट्यूम फाटल्याने काही काळ खेळ थांबविण्यात आला. पुन्हा खेळ सुरू झाल्यानंतर महेंद्रने पकड घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान तीस सेकंदाच्या कालावधीत महेंद्रनं गुण न घेतल्याने पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. दरम्यान मध्यंतरपर्यंत पृथ्वीराजनं एक शून्य आघाडी घेतली. पहिल्या हाफमध्ये महेंद्रला एकाही गुणाची कमाई करता आली नाही. दुसऱ्या हाफमध्ये दोघांकडूनही आक्रमक होताना दिसले. डाव प्रतिडाव डाव प्रतिडाव सुरू होते, मात्र गुणांची कमाई मात्र झाली नाही. दोघेही तुल्यबळ असल्यामुळे सहजासहजी गुण घेऊ देत नव्हते. दरम्यान पृथ्वीराजच्या निष्क्रियतेमुळे महेंद्रला एक गुण देण्यात आला. आता एक एक अशी बरोबरी झाली. अवघा शेवटचा एकच मिनिट शिल्लक राहिला. नेमका महाराष्ट्र केसरी कोण होणार याची सर्वांनाच उत्कंठा लागली. महेंद्र मॅटच्या बाहेर गेल्यानं पृथ्वीराजला एक गुण देण्यात आला. आता पृथ्वीराजचे दोन तर महेंद्रचा एक गुण झाला. शेवटचे तीस सेकंद शिल्लक राहिले. महेंद्रने गुणासाठी अपील केले, मात्र ते फेटाळून लावण्यात आले. त्यामुळे महेंद्र मॅट सोडून गेला.
आता पृथ्वीराजचे दोन तर महेंद्रचा एक गुण झाला. शेवटचे तीस सेकंद शिल्लक राहिले. महेंद्रनेही गुणासाठी अपील केले, मात्र ते फेटाळून लावण्यात आले. त्यामुळे महेंद्र मॅट सोडून गेला आणि पंचांनी पृथ्वीराज मोहोळ याला महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी जाहीर केलं. तत्पूर्वी सायंकाळी माती आणि गादी विभागातील दोन्ही अंतिम लढती रंगल्या. गादी विभागातील अंतिम लढत नांदेडचा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात रंगली. पहिल्याच मिनिटात पृथ्वीराजनं शिवराजला उस्मान दाखवत चितपट केलं. पंचांचा हा निर्णय राक्षेला मान्य झाला नाही. त्याने रागाच्या भरात कुस्तीच्या आखाड्यात धिंगाणा घातला. माती विभागातील अंतिम लढत सोलापूर जिल्ह्याच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव याच्यात रंगली. महेंद्रनं मध्यंतरानंतर साकेतला चितपट करत महाराष्ट्र केसरी किताबाच्या अंतिम लढतीत प्रवेश केलाय.
सर, कारण का मला पंचांनी विजय दिला होता, मी बाहेर होतो, मला याबद्दल काहीच माहित नाही.
नाही नाही जर एखादा खेळाडू जर पंचाला लात मारत असेल तर अ, काय वाटतं तुम्हाला, एकंदर काय प्रतिक्रिया?
कुस्तीगीर संघ निर्णय नाही सर, ते एक मोठा पैलवान आहे हे, मी तर काय बघितलं नाही, पण हे चुकीची गोष्ट आहे, बो- मोठी गो- ही चुकीची गोष्ट आहे. मी काय याच्यावर बोलू शकत नाही. मी माझं एक योद्ध्याचं काम मी मा पूर्ण केलंय, याच्यावर माझं काही
महाराष्ट्र केसरी आज झाली, पुढचं काय ध्येय असणार?
सर, उद्यापासूनच तर सो- मेहनती सुरू करणार आहे. लवकर सगळ्यांचं स्वप्न अजून काय असेल ते पूर्ण करेन. आत्ताशी माझ्या वडिलांचं माझं स्वप्न पूर्ण झालंय, माझं स्वप्न अजून खूप पूर्ण करेन.
नमस्कार, आपलं गणराज्य न्यूजमध्ये स्वागत.
त्यानंतर
यंदाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी ठरलेला पृथ्वीराज मोहोळ यांचे पिताश्री आपल्या सोबत आहेत, राजेंद्र मोहोळ.
शहाऐंशी किलो,
आपण त्यांच्याशी संवाद साधतोय.
माफ करा,
खरं तर एक लेक म्हणून पृथ्वीराजला आज जो विजय मिळवला याबद्दल आपल्या भावना काय?
महाराष्ट्र केसरी विभागातील माती विभागातील पदक विजेते असतील सुहास गोडगे गोंदिया, रौप्य पदकाचे मानकरी आहेत साकेत यादव परभणी, तर सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत महेंद्र गायकवाड सोलापूर अ.
म्हणजे आमचं ती घराची परंपरा आहे, परंपरा आहे. मला जो आनंद झालेला तो शब्दात मी व्यक्त नाही करू शकत. आणि भावना माणसांच्या माझ्या खूप मोठ्या ज्या होत्या पूर्वीपासूनच्या, त्या आत्ता साकार झालेल्या आहेत. मला खूप अतिशय आनंद वाटतो. पृथ्वीराज कमी वयात एवढं मोठं यश संपादन केलं, मला त्याचा मनापासून माझा बा मुलगा असल्याचा गर्व आहे आणि.
साकेत यादव, साकेत द्वितीय, सुहास.